नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण टेम्पल पाथ ओरॅकल कार्डचा अभ्यास करणार आहोत. त्याची प्रतिमा, प्रकाश आणि सावली बाजू, तसेच कार्डाचा आपल्या जीवनातील संदर्भ आणि काय मेसेज मिळतोय ते बघणार आहोत. तर पाहूया. The temple path card हे एक पवित्र प्रवासाचं, आत्मिक उन्नतीचं आणि आत्मशोधाचा मार्ग सूचित करतं. हे सांगतंय की तुम्ही सध्या ज्या मार्गावर आहात तो केवळ भौतिक नव्हे तर आध्यात्मिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. तुम्ही योग्य दिशेने जात आहात, जरी तो मार्ग सरळ नसेल तरीही. आता आपण या कार्डचे इमेजरी एक्सप्लेनेशन म्हणजे प्रतिमेचे स्पष्टीकरण बघणार आहोत. या कार्डमध्ये एक सुंदर आणि प्रकाशमान असे मंदिर दिसत आहे. ते आध्यात्मिक ज्ञान, शांतता आणि आत्मिक उन्नतीचं प्रतीक आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी वळणदार पायऱ्या आणि हिरवळयुक्त पथ आहे, ज्याचा अर्थ असा आहे की हा प्रवास सरळ नसून काही अडथळ्यांसह पण अत्यंत अर्थपूर्ण आहे. सभोवताली लटकणाऱ्या दिव्यांची प्रकाशमानता सूचित करते की तुम्ही एकटे नाही आहात. दिव्य मार्गदर्शक, देवदूत, पूर्वजांची ऊर्जा तुमच्या सोबत आहे. झाडांमधून येणारा प्रकाशाचा झोत याचा अर्थ असा आहे की दिव्यता तुमच्या आयुष्यात उतरू लागली आहे आणि तुम्ही आता एका नवीन आयामाकडे प्रवास करत आहात. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता आणि कार्ड अपराईट येते, सरळ येते, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? तो हा प्रकाश पैलू दर्शवतो, लाईट ॲस्पेक्ट दर्शवतो. तर हे कार्ड अत्यंत शुभ आहे. तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या प्रगती करत आहात. तुमच्या जीवनात जे काही घडत आहे त्यामागे एक दिव्य योजना आहे. तुम्ही आत्मसाक्षात्काराच्या वाटेवर आहात. आत्मा, सत्य आणि शांतीकडे वाटचाल करत आहात. तुमच्या जीवनात शांतता, मार्गदर्शन आणि अंतर्गत आनंद यांचं आगमन होऊ घातलं आहे. आता आपण या कार्डचे सावली पैलू म्हणजेच शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स्ड येते, तेव्हा ते शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते. कधी कधी तुम्हाला असं वाटू शकतं की हा प्रवास एकटा आणि कंटाळवाणा किंवा अर्थहीन आहे. काही वेळा तुम्ही तुमच्या आध्यात्मिक दिशेबाबत शंका घेत असाल किंवा चुकीच्या वाटेवर आहात असं वाटत असेल. हे कार्ड सांगतं की तुमचा इगो तुम्हाला तुमच्या आत्मिक प्रवासापासून विचल करतोय का हे तपासून पहा. तुमचे जुनं जीवन आणि जुन्या सवयी तुम्हाला परत खेचत असतील तर पुढे जाणं आवश्यक आहे. आता आपण बघणार आहोत तुमच्या आयुष्यात या कार्डचा काय संदर्भ आहे. हे कार्ड तुमच्या आयुष्यात आलं आहे कारण तुम्ही आतून खूप बदललेले आहात. तुम्ही आता वरवरचं जीवन जगण्यापेक्षा अंतर्मुख होऊन तुमच्या आत्म्याच्या आवाजाकडे लक्ष देत आहात. तुमच्या आयुष्यात जे काही संकटं आली होती ती तुम्हाला तुमच्या हायर पर्पजकडे घेऊन जात होती. हे कार्ड सांगतंय की तुमचं कार्य तुम फक्त व्यवसाय नाही आहे, तर तो एक धर्ममार्ग आहे, एक संकल्पित कार्य आहे जे ब्रह्मांडानं तुम्हाला दिलं आहे. तर या कार्डचा तुम्हाला काय संदेश आहे? तुम्ही योग्य मार्गावर आहात. जरी हा मार्ग जड वाटत असला तरी त्याचा अंत सुंदर आहे. आत्मिक प्रकाश तुमच्या प्रत्येक पावलासोबत आहे. तुम्ही एक मार्गदर्शक, एक दिव्य दूत आहात आणि तुमचं काम अधिक पवित्र स्वरूप घेत आहे. जुनी ओळख, जुन्या वेदना, जुना संघर्ष आता मागे टाकण्याची वेळ आली आहे. ब्रह्मांड तुम्हाला म्हणत आहे, trust the path, you are not alone. या एनर्जी ओरॅकल कार्ड डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने हे अफर्मेशन म्हणायचं आहे. जितकं तुम्ही रिपीट करणार आहात तितका तुम्हाला तुमच्या आयुष्यात फायदा होणार आहे. तर अफर्मेशन इंग्लिशमध्ये दिलं आहे, ते मी मराठीत सुद्धा ट्रान्सलेट करणार आहे. तुम्हाला ते तुमच्या जर्नलमध्ये लिहून घ्यायचं असेल, तुमच्या दैनंदिनीमध्ये लिहून घ्यायचं असेल तर ते तुम्ही लिहून घ्या, त्याला रिपीट करा. तर आता मी अफर्मेशन सांगणार आहे. I open my heart to my spiritual truth and a deeper connection with spirit. Guidance and inspiration come freely and easily to me. आता मराठीत सांगणार आहे. मी माझं हृदय माझ्या आध्यात्मिक सत्यासाठी आणि आत्म्याशी असलेल्या गाढ नात्यासाठी खुले करत आहे. मार्गदर्शन आणि प्रेरणा मला सहजतेने आणि मोकळेपणे मिळाले आहे. तर हे अफर्मेशन जितके जास्त रिपीट कराल, जितके जास्त दिवस कराल, एकवीस दिवस कराल, तितका तुम्हाला स्वतःमध्ये बदल दिसून येईल आणि तुमच्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन होईल. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.